राम राम मित्रांनो, कसं काय बरं आहे का राव? शेती तर पूर्ण आता पाण्यातच गेलेली आहे आणि उत्पन्नाचा तर काय आता भरोसा राहिलेलाच नाही बरं का. पूर्ण शेताला पाणी लागलेलं आहे, आता शेतकऱ्याचं उत्पन्न घसरलेलं आहे, खूप अवघड झालेलं आहे राव. आणि मी पण तीन चार दिवस झालं व्हिडिओ अपलोड केले नाहीत, तर काही लोकांनी म्हणले संपला ह्याचा दम, आता हा काय व्हिडिओ बनवीत नसतो, असं तसं त्यांच्या बारा भानगडी चालू झाल्या बरं का. पण मी कशामुळे व्हिडिओ बनवीत नव्हतो मित्रांनो, मी थोडा जखमी झालोय बरं का. कारण माझ्या बोटाला थोडी विजा झालेली आहे पायाच्या अंगठ्याला, त्याच्यामुळं मी थोडं जखमी झालेलो. तुम्हाला मी दाखवण्याचा पण प्रयत्न करतो. पायाला माझ्या विजा झालेली आहे बरं का. मी काय नाही, ही कशामुळं लागलंय आणि काय झालंय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जनावराला सोडून बैलाला पाण्यावर नेत होतो, तर बैल एकदमच बिचकला बरं का. बिचकून वडावडी करू लागला आणि वडावडी करताना त्यानं माझ्या अंगठ्याच्या पायाच्या अंगठ्यावर डायरेक्ट पाय दिला बरं का. पाय दिल्या दिल्या असं अंगठ्याचं नख जे आहे का निघून पडलं आणि पूर्ण अंगठा असा चिलबिल्ल्यासारखा झाला. मग थोडं मी दवाखान्यात गेलो, पट्टी वगैरे केलं, इंजेक्शन गोळ्या घेतल्या आणि आता व्यवस्थितरित्या ही सुकाला पण लागले बरं का. थोड्या दिवसात नीट होईल. पण आता माझ्या पायाच्या अंगठ्याला तुम्हाला बोट बघायला दिसणार नाही बरं का. सॉरी सॉरी पायाच्या अंगठ्याला नख बघायला दिसणार नाही, कारण नख जागेवरच निघून पडलेलं होतं बरं का. आणि डोळ्यातून अश्रू याच्या ऐवजी अंगठ्यावाट रक्त खूप वाहायला लागलं होतं बरं का. आणि खूप अवघड झालं तर राव. आणि अशात मी थोडे दिवस व्हिडिओ करणं बंद केलं होतं. आणि व्हिडिओ बंद केल्यानंतर काही लोक मला मेसेज केले प्रायव्हेट, संपला का तुझा दम आणि तू काय आता व्हिडिओ बनवीत नसतोच आणि यूट्यूबर होणं पण काय सोपं नसतं, यूट्यूबर होण्यासाठी लय मेहनत घ्यावं लागते आणि तेवढी मेहनत घेण्याची तुझी पात्रता नाही. तर मी त्यांना सांगतो राव, असं नसतंय बरं का, कोण पण यूट्यूबर होऊ शकतंय आणि त्यात काय विषयच नाही. आणि माझ्या आता थोड्याच दिवसात दहा के सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे ती, आणि एकदा का दहा के सबस्क्रायबर कंप्लीट झाली तर मी यूट्यूबर झालोच म्हणून समजा. आता माझी कमीत कमी एक थोडी सबस्क्रायबर कंप्लीट होणं बाकी राहिले बरं का, आणि ती पण होऊन जातील कशी पण. पण सांगण्याचा हेतू म्हणलं तर विरोधकाने असं करायला नको आहे राव.
माझ्या माझ्या पायाला विजा झाली होती, त्याच्यामुळं मी थोडं शांत होतो. आणि कधी पण बघा आता तुम्ही, अं, जी जखमी झालेला असते ना तो थोडा रिलॅक्स घेतो. रिलॅक्स घेऊन एकदा तो बरा झाला का एकदम पॉवरफुल होऊन जातो बरं का. त्याच्यामुळं तुम्ही काय असं वाटून घेऊ नका. आणि मी काय माझं कामकाज बंद केलेलं नाही, मी कंपल्सरी व्हिडिओ बनवत राहणार आहे आणि बनवतच राहणार आहे. ही व्हिडिओ बनवण्या वाचून मला कोणीही बंद करणार नाही बरं का, सांगण्याचा उद्देश म्हणलं तर. आणि मित्रांनो, सुरुवातीला जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. तर सकाळ सकाळचं काम झालं बरं का, झारवट केली, जनावराला वैरणी टाकल्या, धारा काढल्या आणि आता गावाकडे जायच्या मार्गावर होतो. मला आज पण व्हिडिओ बनवायचा नव्हता ना अपलोड करायचा नव्हता, कारण मी एक पाच सहा दिवस बनवणारच नव्हतो, शांत रिलॅक्स एकदम राहणार होतो. पण काही लोकांनी मला डवचलं एकदमच, अं, काय झालं असं तसं, संपला का तुझा दम, तू व्हिडिओ बनवणं सोडून दिला असं तसं, खूप मेहनत घ्यावं लागते, अशाचा प्रकार भरपूर वाढत गेला. मग त्यांच्यावरती, अ, दबाव आणण्यासाठी किंवा त्यांच्यावरती वाव करण्यासाठी मला व्हिडिओ बनवावा लागतोय आणि मी बनवतोय बरं का. आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहेत बरं का, आणि ही जखम झालेली आहे पूर्ण, पाण्यात पाय भिजवून लागा लागलाय आणि मी पूर्ण लंगडत लंगडत हिंडतोय राव. आणि लंगडत हिंडा लागल्यावर गावातली पण म्हणा लागलेत काय झालं पायाला, तर समद्याला सांगून सांगून मला तर कंटाळा शिवून गेलाय बरं का. काय झालंय पायाला म्हणल्यानंतर उत्तर काय द्यावं हीच मला तर समजना झाले. आणि मी एक जणाला म्हणलो तरी माझ्या पायाला, अं, विजा झालेली आहे, थोडी जखम झालेली आहे आणि बैलानं माझा पाय तुडवलाय म्हणलं, तर त्यानं समोरच्यानं लगेच मला, अं, प्रश्न टाकला, बैलानं पाय तुडवजीस तर तू काय करत होता, तुझं लक्ष कुणीकडे होतं, तुझं लक्ष व्हिडिओ बनवण्याकडेच असेल म्हणूनच असं घडलं. तर असं काय नसतंय राव, करता करविता तो परमेश्वर असतो, अं, जी व्हायचंय ती होऊनच जाते बरं का. आणि कोणाला कसं ठेवायचं, सुखी ठेवायचं का दुःखी ठेवायचं हे परमेश्वराकडेच आहे बरं का. त्याच्यामुळं तुम्ही आमच्यावरती मोकार टीका करू नका, एवढंच म्हणणं आहे माझं. कारण, अं, आजकालचं जर उदाहरण घेतलं तर लोकाला फक्त थोडंच व्हायला बाकी आहे, थोडं झाल्यानंतर ती लगेच राईचा पर्वत करायला बसलेलेच असतात बरं का. ही एक गोष्ट फिक्स आहे राव. तर आता संपूर्ण ही जखम पण जुळत आलेली आहे, दवाखाना केलेला आहे पूर्ण. तर मित्रांनो अजून एकदा सांगतो, तुम्ही तर आपल्याला टिकटॉकला इंस्टाग्रामला भरपूर सपोर्ट करीत होता बरं का, आणि इथं सुद्धा एकदा यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं पूर्ण फ्री असतंय बरं का. तर मी आता माझं बोलणं संपवतो आणि एवढा छोटासा व्हिडिओ अपलोड करतो बरं का, जास्त काही बोलायचं नाही आणि करता पण येणार नाही राव. मला खाली जाऊन वावरात, अं, पिकाला पाणी लागलेलं तिथं व्हिडिओ बनवायचा होता, पण आता ही जखम झाल्यामुळं मला पाण्यात कसलंच जाता येणार नाही. त्याच्यामुळं मी थोडं वरतीच कोट्यावरती बसून अं, कोरड्या रानात व्हिडिओ बनवतोय बरं का. तर अं, चला आपण व्हिडिओ बंद करूया. तर व्हिडिओ जर आवडला असला तर अजून एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाणी जाऊ नये म्हणून मला बूटच वापरावं लागतोय बरं का आता सध्या, कारण अं, जखम सुकजीपर्यंत अं, आपल्याला हीच करावं लागणार आहे असंच. तर अं, चला मित्रांनो, बाय बाय.